दुचाकी अपघातात तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांनी अवयवदानाचा निर्णय घेतल्यामुळे तिघांना नवे आयुष्य मिळू शकले. ज्ञानेश्वर नवघरे, वयवर्षे 20, राहणार भिवापूर वॉर्ड, चंद्रपूर असे या तरुणाचे नाव आहे. त्याच्या कुटुंबात आई भारती व मोठी बहीण कल्याणी आहे. ज्ञानेश्वर मोबाईल दुरुस्तीचे काम करायचा. काही कामानिमित्त तो घरून दुचाकीने निघाला. वाटेत त्याच्या दुचाकीला अपघात झाला. यात त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यामुळे त्याला चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती खालावल्याने त्याला एम्स नागपूर येथे हलवण्यात आलं. त्याच्या मेंदूत तीव्र रक्तस्राव झाला होता. 3 दिवस एम्समध्ये उपचार झाले. मात्र प्रतिसाद नसल्याने doctor Manish Shrigiriwar, doctor Sucheta Meshram, doctor Mahendra Chavan, doctor Pushkar Chaudhari यांच्या चमूने त्याला मेंदूमृत घोषित केले. मुलाचा मृत्यू झाल्याने आईला धक्का बसला आणि म्हणाली, माझ्या पोटचा गोळा गेला, पण जाता जाता तिघांना नवे आयुष्य देऊन गेला. एम्समधील समुपदेशक प्राची खैरे आणि प्रीतम त्रिवेदी यांनी त्यांची आई व बहिणीने अवयवदानाविषयी समुपदेशन केले. त्यांनी संमती देताच ZDTCला कळविण्यात आले. समन्वयक दिनेश मनपे यांनी त्यानुसार अवयव वाटप निश्चित केले. यकृत ओक्टोहार्टमध्ये 38 वर्षांच्या पुरुषावर प्रत्यारोपित करण्यात आले. एक किडनी एम्समध्ये 33 वर्षांच्या महिलेला तर दुसरी किडनी किंग्सवेमध्ये 39 वर्षांच्या पुरुषाला देण्यात आली. नेत्रदान एम्सच्या नेत्रपेढीला करण्यात आले. एम्सतर्फे ज्ञानेश्वरला श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच त्याचे पार्थिव चंद्रपूर येथे पाठवण्याची निःशुल्क व्यवस्था करण्यात आली.